जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल EDITOR SOHAN का नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे तो पण आजचा video Instagram trending song video editing केलेले आहे. तर आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंगच झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करायचं, आपल्या चॅनलवर नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपल्या इन्स्टा देखील फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या, ID साईटला दिसून जाईल. तर चला मित्रांनो, जरा न घालता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
एकच गेम वाजवणार.
रिप्लाय Confirm.
सुट्टी not.
Okay, तर मित्रांनो जस्ट आपण alight motion ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती आलेला आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच छान झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जस्ट प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मी तुम्हाला बीट बुक माय प्रिसेट आणि शिकीपेट प्रिसेट असे दोन प्रिसेट दिलेले आहेत. ते दोन्ही प्रिसेट तुम्ही alight motionमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे. ते इम्पोर्ट केल्यानंतर बिटमा प्रिसेटला यायचं. बिटमा प्रिसेटला आल्यानंतर सिम्पली काही अशा प्रकारे दिसून जाईल. आता काय करायचं आहे मित्रांनो, मी तुम्हाला सांगतोय त्या स्टेप्स फॉलो करायचे आहे. मी तर तुम्हाला काही मी बघू शकता हाईड आहे ते पहिला अनहाईड करा. अनहाईड केल्यानंतर तुम्हाला मी डायलॉगनुसार इथं PNG add करून दिलेलं आहे, टेक्स्ट PNG. तर आता काय करायचं आहे, प्लस आयकॉनवरती क्लिक करून आणि विथ ह्याला इफेक्ट देखील दिलेले आहेत, fade in fade out song देखील बीट देखील परफेक्ट मित्रांनो ॲड करून दिलेले आहेत, बीट परफेक्ट ॲड केलेले आहेत. सिम्पली काय करायचं आहे, प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर इथं तुमचं देखील स्वतःच देखील फोटो यूज करू शकता. जस्ट फोटोला सिलेक्ट करायचा आहे. पहिल्या फोटोला 4.22पर्यंत वाढवायचं आहे. याला लॉंग प्रेस करून सिम्पली फिल कंपोजिशन एरिया करायचा फोटोला. आता मित्रांनो आपल्याला ॲनिमेशन द्यायचे आहेत. फोटोवर क्लिक करा जरा, म्हणजे या साईडला फोटो घ्या पहिला, बघू शकता या साईडला फोटो घ्या. स्टार्टला की द्या, बघू शकता स्टार्टला की द्या आणि एंडला की द्या. एंडची की जरा सिम्पली मित्रांनो म्हणजे असं मिडलला घ्यायचे करेक्ट, म्हणजे पहिली की बघू शकता, पहिली की म्हणजे पहिली की इमेज घेताना तिकडं पहिला घ्यायचं आहे, जरा इकडे सरकावा तुमच्या हिशोबानं आणि असा हळू त्याला दाखवायचा आहे, हे बघू शकता असा. आणि लास्टची की अशी बरोबर मिडलला इमेज घ्यायला लॉंग प्रेस करून सिम्पली सॉंगच्या वरती घ्यायचं आहे. बघू शकता सिम्पली घ्यायचं अशा प्रकारे येईल मित्रांनो. लास्टची की बरोबर मिडलला घ्या, म्हणजे बरोबर मिडल इमेजला, म्हणजे इमेज बरोबर मिडलला घ्या. तर सिम्पली आता काय करायचं आहे, 4.22 नंतर एक एक बीटला इमेज ॲड करत जायचं आहे. ह्याला थर्डवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करायचं, म्हणजे एक एक बीटला इमेज ॲड करत जायचं इथून पुढं. थर्डवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करायचं आहे.
याला थ्रेडवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया सगळ्याच इमेजला करायचे आहेत. बघू शकता मित्रांनो, मी केलेले आहेत. आता मित्रांनो काय करायचं आहे, इथं डबल बीट आहे. काय करायचं, इथं डबल बीट आहे. मी तुम्हाला इथं नंतर इमेज कसं ॲड करायचं सांगतो. तर इथं एक इमेज सोडा इथनं पुढं आणि मित्रांनो कंटिन्यू मित्रांनो इमेज ॲड करत चला. बघू शकता. आणि इथं मोठी तीन आता इमेज ॲड करायचे आहेत एक एक बीटला. मित्रांनो इमेजला फिल कंपोजिशन एरिया करायचं विसरायचं नाही अजिबात. बघू शकता फिल कंपोजिशन एरिया करायला विसरायचं नाही. तर काय करायचं, इथं मी एक तुम्हाला लिरिक्स दिलेले आहे, ते लॉंग प्रेस करून सिम्पली इमेजच्या वरती घ्यायचे. तिथं विग्नेट इफेक्ट मी दिलेला आहे आणि ब्लिंक देखील असं थोडा थोडा मूव त्याला दिलेला आहे. बघू शकता जस्ट सगळाच होतो. 16 पण फ्रिक्वेन्सी 16 ठेवलेली आहे मी. तर लॉंग प्रेस करून ही लेयर्स खाली असेल ती सगळ्यात वरती या. बघू शकता वरती घेतलेली आहे. तर आता मित्रांनो इथे इमेज कसा ॲड करायला सांगतो. इथं मित्रांनो आपल्याला 9:16 रेशोमधला इमेज पाहिजे, तर तो क्रिएट कसा करायचा सांगतो. सिम्पली बॅक यायचं आहे, इथं प्लसवरती क्लिक करून इथं 9:16 रेशो सिलेक्ट करा. जस्ट क्रिएट प्रोजेक्टवरती क्लिक करा, प्लस सेकंडवरती क्लिक करून मीडियममध्ये जायचं. इथं इमेजला सिलेक्ट करा. इमेजला सिलेक्ट केल्यानंतर थ्रीवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करा. फिल कॉम्पोजिशन एरिया केल्यानंतर सिम्पली इमेजला व्यवस्थितरित्या म्हणजे या 9:16 रेशोमध्ये व्यवस्थितरित्या सेट करा. जस्ट शेअर्स ऑप्शनवरती क्लिक करा, करंट ॲज PNGवरती क्लिक करून एक्सपोर्ट करा. बघू शकता म्हणजे काय करायचं बघू शकता. इथं जस्ट शेअरवरती क्लिक करून करंट ॲज PNG म्हणजे करंट फ्रेम ॲज PNGवर क्लिक करून एक्सपोर्ट करायचा आहे. जस्ट सेव्हवरती क्लिक करायचं आहे. सेव्हवरती क्लिक केल्यानंतर बिटमॅप प्रेसला आल्यानंतर सिम्पली काय करायचं आहे, इथं तो इमेज म्हणजे आत्ता जो आपण इमेज डाउनलोड केला तर सिम्पली हा वाला इमेज म्हणजे इथं ॲड करायचा आहे. बघू शकता तर आडवा इमेज ॲड करायचा आहे. बघू शकता डबल बीट त्यासाठी तुम्हाला समजण्यासाठी दिलेली आहे. बघू शकता. तर काय करायचं आहे, आडवा इमेज ॲड केलेला लॉंग प्रेस करून सिम्पली या इमेजच्या खाली घ्यायचं आहे. तर ते व्हिडिओला इफेक्ट पेस्ट करण्यासाठी बॅक यायचं आहे. शेक इफेक्ट प्रिसेटमधला बघू शकता 1 नंबरचा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमॅप प्रेसला आल्यानंतर जो आपण पहिला जो इमेज ॲड केलेला आहे मोठा सॉंगच्या वरती त्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करा. सिम्पली बॅक यायचं आहे शेक इफेक्ट प्रिसेटमधला. आता काय करायचं, पहिला 3 नंबरचा इफेक्ट इथनं कॉपी करा. 2च्या ऐवजी 3 नंबरचा लास्टचा, नंतर तो कॉपी केल्यानंतर लास्टला जे आपण 3 लहान लहान म्हणजे मोठे मोठे इमेज ॲड केलेले आहेत, म्हणजे 17.9 7.26 नंतर जे मोठे इमेज ॲड केलेले आहेत ते 3 मोठे इमेज त्या 3 मोठ्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करा. इमेजला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर सिम्पली बॅक यायचं आहे. शेक इफेक्ट प्रिसेटमधला 2 नंबरचा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमॅप प्रेसला आल्यानंतर जो आत्ता आपण मित्रांनो असा आडवा इमेज ॲड केला त्याला त्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. पेस्ट केल्यानंतर व्यवस्थितरित्या मित्रांनो इफेक्ट आपला सेट होऊन जाईल. इमेजला तुमच्या हिशोबाने जरा कमी जास्त मोठं तुमच्या हिशोबाने सेट करा. मी केलेलं आहे, जरा इमेजला मोठं करा म्हणजे व्यवस्थितरित्या दिसून जातील इमेज. तर काय करायचं आहे आता स्टार्टिंगला याचं प्लस आयकॉनवरती क्लिक करा आणि एक शेप ॲड करा. शेपला पूर्णपणे लास्टला गेला थ्रेडवरती क्लिक करून string to fill composition area करा. बॉर्डर आणि स्ट्रोक स्ट्रोकची साईज 10 ते 11 ठेवा. स्ट्रोकचा कलर व्हाईट करा. बघू शकता स्ट्रोकचा कलर व्हाईट करा. स्ट्रोकचा कलर व्हाईट केल्यानंतर एक नंबर ऑप्शन दिसेल नन, त्याच्यावर क्लिक करून मित्रांनो आपल्याला इथे बॉर्डर क्रिएट होऊन जाईल. बघू शकता व्यवस्थितरित्या इफेक्ट पेस्ट करा. आता काय करायचं आहे, लास्टचे एक इफेक्ट राहिलेले आहेत म्हणजे इथं लहान लहान बीटला सिम्पली बॅक यायचा आहे. इफेक्ट प्रोसेसमधला लास्टचे इफेक्ट इथून कॉपी करा. कॉपी केल्याच्यानंतर बिटमाप प्रेसला आल्याच्यानंतर जे काही मित्रांनो आता बघू शकता 4.22 नंतर 4.22 ते 6.10 नंतर तिथं 4 इमेज राहिलेले आहेत. त्या 4 इमेजला हा इफेक्ट पेस्ट करा. बघू शकता मी पटापट इफेक्ट पेस्ट करतो. पेस्ट केल्यानंतर तोच इफेक्ट पुढे देखील पेस्ट करायचा आहे. मी ऑलरेडी पेस्ट केलेला आहे. बघू शकता तोच इफेक्ट लास्ट 3ला देखील पेस्ट करायचा आहे. बघू शकता आपण व्यवस्थितरित्या सगळे इफेक्ट आपण पेस्ट केलेले आहेत. तर सिम्पली काय करायचं, कोपऱ्यात शेअर्स ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओचे रेझोल्युशन 1080 पिक्सेल किंवा 720मध्ये पण तुम्ही हा व्हिडिओ एक्सपोर्ट करू शकता. जस्ट खाली व्हिडिओची क्वालिटी हाय करा. जस्ट एक्सपोर्ट नावाचं बटन दिसेल त्याच्यावर क्लिक करून व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसं झाला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा. जर आपल्या चॅनलवर न्यू असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत चॅनलचे बाकीचे व्हिडिओ राहा आणि एडिटिंग शिका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.